सचिन वाझे जो 100 कोटीच्या खंडणीमध्ये आतमध्ये आहे, ज्यांनी 100 कोटीची वसूल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनिल देशमुखांचंही नाव आलं होतं. आता अनिल देशमुखांनी मोठ्या प्रमाणामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केल्यानंतर सचिन वाझेला हाताशी धरून त्यांनी अनिल देशमुख यांच्यावर आरोप केले आहेत काय, हा सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे आणि त्याच विषयावर आजचं संपादकीय. नमस्कार, मी महेश दनके, संपादक. आज लोकहिंदच्या संपादकीयमध्ये विषय आहे सचिन वाझेचे आरोप किती खरे किती खोटे. आपल्याला माहिती आहे की आज दिवसभरामध्ये हीच चर्चा सुरू आहे. सचिन वाझेने अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत आणि अनिल देशमुख जे गृहमंत्री होते महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये, त्यावेळी त्यांच्या PAच्या माध्यमातून ते पैसे घ्यायचे अशा पद्धतीचा आरोप सचिन वाझे यांनी केलेला आहे. सचिन वाझे हा ही तेच व्यक्ती आहे ज्याच्यावर 100 कोटीचा वसुलीचा आरोप झालेला आहे. दोन खुनांचा आरोप त्यांच्यावर आहे. एका आरोपामध्ये ते आता सध्या तुरुंगामध्ये सुद्धा आहेत आणि अशा तुरुंगामध्ये असणाऱ्या व्यक्तीने अनिल देशमुखांवर आत्ताच का आरोप केले ह्यावर सुद्धा सध्या चर्चा होत आहे. मात्र सचिन वाझेने अनिल देशमुखांच्यावर जे आरोप केलेले आहेत त्याची SIT चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत, आमदार आहेत, हे करताना दिसत आहेत. अर्थात या सगळ्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर अनिल देशमुखांना जरी आतमध्ये होते तरी त्याच्यानंतर त्यांना बेल झालेली आहे आणि ते आता बाहेर आहेत. मात्र सचिन वाझे जो आहे तो अजूनही आतमध्ये आहे आणि सचिन वाझेने अशा पद्धतीचे आरोप जे केलेले आहेत ते आरोप किती खोटे आणि किती खरे याच्यापेक्षा ते आरोप आत्ताच का झाले हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्याला पार्श्वभूमी जी आहे ती पार्श्वभूमी अशी आहे की श्याम मानव या संदर्भामध्ये आपला एक संपादकीय कार्यक्रम झालेलाच आहे. श्याम मानवांनी आरोप केलेले होते की अनिल देशमुखांना कशा पद्धतीचा ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीकडून करण्यात आला आणि या माध्यमातून तुम्ही जर अशा पद्धतीचे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, त्याचबरोबर अजित पवार यांच्यावर जर आरोप केले तर तुमची ईडीची कारवाई थांबू शकते आणि ते त्यांनी नाकारलं म्हणून त्यांना आतमध्ये जावं लागलं. या संदर्भामध्ये अनिल देशमुखांशी ज्यावेळी चर्चा झाली पत्रकारांची त्यावेळीसुद्धा अनिल देशमुखांनी मान्य केलं आणि या सगळ्या गोष्टीचा करता करविता हा देवेंद्र फडणवीस हे आहेत असे जाहीरपणे अनिल देशमुखांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी छेडला असता माझ्याकडे अनेक पुरावे आहेत आणि वेळ येईल तशा पद्धतीचं मी सादर करील असं त्यांनी म्हटलं होतं. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये नेमकीच उत्सुकता होती की काय नेमके अनिल देशमुखांच्या विरोधामध्ये पुरावे त्यांच्याकडे आहेत. त्यातील एक पुरावा जो आज बाहेर आलेला आहे तो सचिन वाझेची स्टेटमेंटचा. आणि सचिन वाझेने असं म्हटलेलं आहे की अनिल देशमुख पैसे घेत होते, मात्र ते पैसे त्यांचा PA जो आहे त्याच्या माध्यमातून ते घेत होते. आता सचिन वाझे जो आरोपी आहे, ज्याच्यावर 2 खुनाचे आरोप आहेत, तिसऱ्या एका गुन्ह्यामध्ये तो तुरुंगामध्ये आहे आणि तुरुंगामध्ये असताना अशा पद्धतीचे आरोप करणारी व्यक्ती याच्यावर किती विश्वास ठेवायचा हा एक मुद्दा आहे. आणखीन याच्यामध्ये एक दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हायकोर्टानं अशा पद्धतीचे एक जजमेंट केलेलं आहे, एक निर्णय दिलेला आहे की सचिन वाझे हा खोटा बोलणारा माणूस आहे. सचिन वाझेच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवू नये असं खुद्द कोर्टानं सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा सचिन वाझेच्या संदर्भामध्ये किंवा सचिन वाझेला हाताशी धरून आणि विशेष म्हणजे तो तुरुंगामध्ये असताना अशा पद्धतीची स्टेटमेंट दिलं. खरं म्हणजे त्याच्या स्टेटमेंटच्या माध्यमातून अनिल देशमुखांची SIT चौकशी करण्याची मागणी भारतीय जनता पार्टीचे आमदार जे लाड आहेत किंवा नारायण राणे यांचे चिरंजीव हे करत असले तरी याच्यापेक्षा ज्याच्यावर कोर्ट विश्वास ठेवायला तयार नाही त्यांनी अशा पद्धतीची स्टेटमेंट आत्ताच का दिली याची खऱ्या अर्थानं चौकशी होण्याची गरज आहे. केवळ विरोधाला विरोध करण्यासाठी किंवा अनिल देशमुखांनी आरोप केलेले आहेत म्हणून मी किती या संदर्भामध्ये स्वच्छ आहे दाखवण्याचा हा अश्लाघ्य प्रकार आहे. आणि म्हणून हा प्रकार म्हणजे सचिन वाझेसारख्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीला हाताशी धरून जर अशा पद्धतीचा आरोप होणार असतील तर ते महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा कुठेतरी वेगळ्या दिशेने जात आहे. आपल्यावर आरोप झाल्यानंतर आपले आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे न करता दुसऱ्याला गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माध्यमातून कशा पद्धतीने बदनाम करता येतील असा खटाटोप सध्या भारतीय जनता पार्टीच्याकडून चाललेला दिसतोय. सचिन वाझे ज्याच्यावर विश्वास कोर्ट ठेवत नाही त्याची स्टेटमेंट सध्या चॅनलच्या माध्यमातून किंवा सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून चालवायची आणि अनिल देशमुखांना आणखीन आवाज गप्प करण्याचा प्रयत्न करायचा हा सगळा प्रकार आहे. मात्र अनिल देशमुखांची सुद्धा स्टेटमेंट मी या ठिकाणी बघितली. त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या सगळ्याच्या गोष्टीचा मागे जो कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्यावर मी आरोप केलेले आहेत, म्हणून सचिन वाझेला हाताशी धरून हा सगळा प्रकार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतोय. याच्यावर जर कोर्ट विश्वास ठेवत नाही तर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीवर किती विश्वास ठेवायचा?
त्याच्यामुळं सध्या जनतेच्या मनामध्ये संभ्रम जो आहे आणि या अगोदर सुरुवातीला असं वाटत होते की खरंच अनिल देशमुखांच्या विरोधामध्ये यांच्याकडे पुरावे असतील, परंतु गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीला बोलवून आपण स्वतःचंच असं करून घेत आहोत की नाही याची खऱ्या अर्थानं आता भारतीय जनता पार्टीने आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना अशा पद्धतीचे खोटे आरोप करून जी लोकसभेला आपली दुर्दशा झालेली आहे त्याच्यापेक्षा जास्त दुर्दशा होईल याची काळजी खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांना घेण्याची गरज आहे. अनिल देशमुखांनी ज्या पद्धतीनं ही स्टेटमेंट केली त्यावेळी कोर्टाचा जो निर्णय आहे तो सुद्धा त्यांनी दाखवला की कसा कोर्ट याच्यावर विश्वास ठेवत नाही. मुळात आपल्यावर कोणी आरोप केले किंवा आपली ज्या घटना आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपल्यावर आरोप प्रत्यारोप किंवा जर न्याय मागायचा असेल तर आपण कोर्टाकडे जातो आणि कोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे तो निर्णय आपण ग्राह्य मानत असतो. कोर्ट जर म्हणतंय की सचिन वाझेच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येणार नाही तर त्याच्यावर विश्वास लोक कशी ठेवतील हा प्रश्न भारतीय जनता पार्टीला पडला नाही का असा मला प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं उगाच केवळ आरोप करायचे म्हणून अनिल देशमुखांनी जे आरोप केलेले आहेत त्याचं खंडन करण्यासाठी अशा पद्धतीनं चुकीच्या माणसाला, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला हाताशी धरायचं, हा जो प्रकार सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये चाललेला आहे आणि माय बडा माय बडा हे जे सगळं चाललेलं आहे हे भारतीय जनता पार्टीचं नौका बुडवण्यासारखं आहे असं सध्या वाटतंय. अगदी 2 महिन्यावर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. अशा निवडणुका येण्याच्या पार्श्वभूमीवर आपण लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर त्याचं आत्मपरीक्षण करतो, काय चुका आपल्या झालेल्या आहेत त्या सुधारणा करण्याच्या ऐवजी आणखीन पाय खोलात घालण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होताना दिसतोय आणि याचा फटका विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला बसल्याशिवाय राहणार नाही. जे काय खरं आहे, जे काय खोटं आहे ते समोर येणारच आहे, परंतु अनिल देशमुखांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केल्यानंतर सचिन वाझे जर अनिल देशमुखांच्यावर आरोप करत असेल तर तो आत्ताच आरोप का करतो, तो तुरुंगातून आरोप का करतो, या सगळ्या गोष्टीची खऱ्या अर्थानं चौकशी होणं गरजेचं आहे. आणि कदाचित जे विरोधी पक्ष आहे, महाविकास आघाडी आहे, या लोकांनी विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, ज्या गटाचे अनिल देशमुख आहेत, त्यांनी खरं म्हणजे अशा पद्धतीची मागणी केली पाहिजे आणि याच्यामधलं नेमकं काय दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीची खोटे आरोप करण्याची भूमिका जी आहे ती अजूनही बदलली नाही. हा त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर विधानसभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीला घेऊन जाता येऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून सुद्धा महाविकास आघाडीने हे प्रयत्न करावेत. त्याच्यामुळे आज जे आरोप होत आहेत आणि ज्याची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सगळ्याच प्रसारमाध्यमांच्यामध्ये होत आहे, त्याच्यामध्ये तथ्य नसल्याचंच एकंदरीत समोर येत आहे. अनिल देशमुखांची तशी स्टेटमेंट आहे आणि कोर्टाने जो आदेश दिलेला आहे तो आदेश त्यांनी दाखवल्यामुळं सचिन वाझे ज्याच्यावर कोर्ट विश्वास ठेवत नाही त्याच्या त्या व्यक्तीवर किंवा त्या व्यक्तीने दिलेल्या स्टेटमेंटवर महाराष्ट्रातील जनता कितपत विश्वास ठेवील याचा विचार आता भारतीय जनता पार्टी, त्यांचे बगलबच्चे किंवा सचिन वाझेची स्टेटमेंट कशी आहे आणि आता कशा पद्धतीने अडकलेले आहेत आणि आमच्याकडे कसे पुरावे आहेत अनिल देशमुखांच्या विरोधात, अशा पद्धतीच्या स्टेटमेंट करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे जे कोणी प्रवक्ते असतील त्यांनी यावर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि वरिष्ठ जे नेते आहेत, जे दिल्ली हायकमांड ज्याला म्हणता येईल भारतीय जनता पार्टीच्या, त्यांनी अशा पद्धतीचे खोटे आरोप करताना आपण आपलंच नुकसान करून घेतोय काय याचीही चौकशी करून आणि असे आरोप करताना आपण विचारपूर्वक आरोप करावेत. या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशचे जे काही पदाधिकारी असतील, जे काही प्रवक्ते असतील, जे नेते असतील त्यांना समज देण्याची खऱ्या अर्थानं आता गरज आलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचा हायकमांड महाराष्ट्रातील भाजपला सुनावेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.